हॅलो डख साहेब, 14 ते 18 सप्टेंबर दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस राहील म्हणून आपण सांगितले, मग कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार सर?
पण आपण मी म्हटलं होतो ना 14 ते 18च्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार.
हो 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 14
मग 14 ते 18 दरम्यान पुन्हा नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा,
हं.
बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, इकडं धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, परभणी, म्हणजे सगळी जालना, संभाजीनगर, जवळपास राज्यभरच ना सगळीकडेच पाऊस पडणार आहे आता हे जवळपास 17-18 तारखेपर्यंत.
हं, हं. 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 म्हणजे आजच्यापेक्षा उद्या पावसाचा जोर हा वाढलेला राहील का साहेब?
हो, उद्यापासून जास्त राहील. आज पण पडेल, पण आज इकडं पश्चिम महाराष्ट्रात जास्त पडेल आज.
बरं बरं. आज पश्चिम महाराष्ट्रात जास्त आणि उद्या संपूर्ण.
आपल्याकडं उद्या.
बरं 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 सर. बरं, पाऊस किती दिवस राहणार सर?
हे 17 तारखेपर्यंत आहे सध्या.
17 सप्टेंबरपर्यंत पाऊस असाच राहील दररोजच?
हो हो
बरं बरं सर, आता हे जे चालू आहे ते हे परतीचाच पाऊस म्हणायचं?
हो, परतीचा पाऊस.
बरं बरं.
मी.